नमस्कार, Bhirmule Shweta's Mejwaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज पावसामुळे वातावरण कसं थंडगार झालंय आणि त्यामुळे मला संध्याकाळच्या आता चहा सोबत असं वाटतंय काहीतरी चटपटीत खुसखुशीत नाश्ता असा करून खावा. तुम्हाला पण तसंच वाटतंय ना? तर चला आपण आज करूया कोथिंबीरच्या खुसखुशीत अशा वड्या, त्या पण अशा की न वाफवता झटपट अशा होणार आहे आणि त्यासोबत अशी चटकदार चटणी, आंबट तिखट गोड. तर त्या कोथिंबीरच्या वड्या आपण करायला सुरुवात करूया. कोथिंबीर वडीसाठी आपल्याला काय साहित्य लागणार ते आपण बघून घेऊया. चटणी बनवण्यासाठी मी ही भाजलेली डाळ पाव वाटी घेतली आहे, पाच मिरच्या घेतल्या, थोडी कोथिंबीर, एक चमचा साखर आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि अर्धा लिंबू मी या चटणीमध्ये मिक्सर लावताना पिळून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालून हे मी आता मिक्सरला लावून घेते. आता आपण या बाउल्समध्ये सर्व सामग्री ही आपण मिक्स करून घेऊया. हे एक वाटी कोथिंबीर साफ धुवून मस्त असं चिरून घेतली आहे बारीक, ते यामध्ये काढूया आपण. हे थोडा ओवा, हे घरगुती मसाला दीड चमचा, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिरची पावडर छोटा एक चमचा, हे हिंग पाव चमचा आणि आणि थोडे तीळ यातले मी आता घालते. मीठ घालून घेऊया. आणि बेसन हे दोन वाटी आहे. हे मी गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलंय.
आता यावर आपण थोडे हे तीळ असे घालून घेऊया. आणि हे हाताने थोडे असे प्रेस करूया, म्हणजे छान असे ते वडीवर सेट होते. ते छान असं थंड आलंय. आता आपण वडी पाडून घेऊया. आपलं तेल असं छान आता गरम झालंय. आता आपण एक एक त्यामध्ये वडी सोडूया. गॅस मी स्लोच ठेवलाय. आता तेल गरम झाल्यावर स्लो गॅसवर ते तळल्यावर छान आतून पण छान असे हे होतील, तळून निघतील सर्व.
हलक्या हाताने मी एक एक फिरवून घेते. थोडा आता गॅसचा फ्लेम वाढवूया. अशाच आता आपण बाकीच्या पण तळून घेऊया. ही खुसखुशीत अशी कोथिंबीरची वडी आणि त्यासोबत चटपटीत चटणी व गरमागरम चहा. कशी वाटते रेसिपी तुम्हाला? आवडली ना? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.